देशातील बेरोजगारांसाठी एक खुशखबर आहे. भारतीय रेल्वेत कर्मचाऱ्यांची मोठी भरती करण्यात येणार आहे. गेल्या वर्षामध्ये रेल्वेत दीड लाख लोकांना नोकरी देण्यात आली होती. येत्या दोन वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या जागा आणि इतर जागांसाठी एकूण चार लाख कर्मचाऱ्यांची रेल्वेमध्ये भरती केली जाणार आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री piyush goel यांनी दिली आहे. भारतीय रेल्वेमध्ये mega bharti आहे. दोन लाख तीस हजार कर्मचाऱ्यांच्या जागा भरणार आहेत. सध्या एक लाख बत्तीस हजार कर्मचाऱ्यांच्या जागा या रिक्त आहेत. येत्या दोन वर्षात एक लाख कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत. सी व डी गटातील जागा निर्माण होतील. रेल्वेमध्ये चार लाख कर्मचाऱ्यांची मग भरती केली जाईल. दोन लाख तीस हजार नवीन जागांच्या भरतीमध्ये सवर्णांना आरक्षण आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एक लाख एकतीस हजार चारशे अठ्ठावीस जागांसाठी जाहिरात जाहिरात येत्या फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये प्रसिद्ध होईल. दुसऱ्या टप्प्यातील नव्याण्णव हजार जागांसाठी दोन हजार वीस मध्ये मे किंवा जून महिन्यात जाहिरात निघणार आहे.